लोकसभा निवडणुकीत कांदा प्रश्नामुळे राजकीय नेत्यांना चांगलाच फटका बसलाय. निवडणुकीत कांद्याने राजकीय नेत्यांचा चांगलाच असा वांदा केलाय. त्यानंतर सरकारने दराबाबतीत एक मोठा निर्णय हा घेतला आहे. आता nafed आणि NCCF ला कांद्याचे भाव ठरवता येणार नाही. त्यांचे कांदा दर ठरवण्याचे अधिकार सरकारने गोठवून घेतले असून केंद्राने भाव ठरवण्याचे अधिकार स्वतःकडे घेतले आहेत. म्हणजेच कांद्याचे दर हे आता केंद्रीय वाणिज्य मंत्रालय ठरवत आहे. पण या निर्णयाने काय बदल झालेत? शेतकऱ्यांचा कांदा समाधानकारक अशा दराने खरेदी केला जात आहे का? सरकारच्या या निर्णयाचा शेतकऱ्यांना काही फायदा झालाय का? याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक पिकांचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता हे मात्र नक्की आहे की तुम्हालाही आमचा हा प्रयत्न आवडत आहेच. नुकतेच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे शक्य झालं ते म्हणजे तुमच्या पाठिंब्यामुळे. असंच पाठिंबा कायम देत राहा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. मूळ विषयाकडे येण्याआधी कांदा पिकाचे उत्पादन तुम्ही घेत असाल तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती खास तुमच्यासाठी आहे. गेल्या वर्षी दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन फार कमी झाले आहे. हा अनुभव तर प्रत्येक शेतकऱ्याला आलाच आहे. पण आता अगदी कमी पाण्यातही तुम्ही तुमच्या शेतात कांदा, फळपिके आणि भाजीपाला पिकांचे उत्पादन घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर हो, हे आता शक्य झालं आहे ॲग्रीराईज कंपनीच्या मल्चिंग पेपरमुळे. ॲग्रीराईज कंपनीने शेतकऱ्यांची ही समस्या ओळखून अतिशय उच्च दर्जाच्या मल्चिंग फिल्म बाजारात आणले आहे. मल्चिंग पेपरमुळे पिकाला पाणी कमी लागतं, त्यासोबत तणही कमी वाढतं आणि हो, पिकाचे उत्पादन देखील वाढते. अगदी कमी खर्चात अर्थात तुमच्या बजेटमध्ये तुम्ही चांगला नफा मिळवू शकता. आजच्या आपल्या या व्हिडिओचे प्रायोजक आहेत ॲग्रीराईज. आता तुम्हालाही ॲग्रीराईजची मल्चिंग फिल्म हवी असेलच तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर नक्की कॉल करा. मल्चिंग फिल्म बद्दल अधिक माहितीसाठी किंवा ऑर्डर करण्यासाठी www.shopagririse.com ही वेबसाईट ही नक्की चेक करा. आता वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सरकारने का हा निर्णय घेतला? सरकारने कांदा दराबाबतीत एक निर्णय घेतलाय, तो म्हणजे आता कांद्याचे भाव ठरवण्याचे अधिकार केंद्राने स्वतःकडे घेतले आहेत. म्हणजेच कांद्याचे दर हे आता केंद्रीय वाणिज्य मंत्रालय ठरवत आहे. यापूर्वी काय व्हायचे की नाफेडच्या स्थानिक शाखेकडे कांद्याचे रोजचे दर ठरण्याची जबाबदारी ही होती. आता वाणिज्य मंत्रालयातील डोकामार्फत प्रति आठवड्यासाठी कांद्याचा स्थिर दर हे जाहीर होत आहे. त्यामुळे बाजारात कांदा दरात होणारी रोजची तफावत थांबू शकते. पण या निर्णयामुळे कांद्याचे दर नियंत्रणात येण्याचा दावा केला जात होता. दिल्लीतून दर आता ठरणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार असंही सरकारने सांगितलं, परंतु प्रत्यक्षात स्थिती मात्र वेगळी आहे. नाफेडकडून या आठवड्याचा कांदा खरेदी दर हा निश्चित झाला असून त्यानुसार 2555 रुपये दर हा ठरवण्यात आला आहे. मागील 2 आठवडे हा दर 2105 रुपये प्रति क्विंटल इतका होता. नाफेडकडून दर वाढणार असे संकेत दिले होते. अगदी त्याचप्रमाणे दर देखील वाढले. पण सध्या बाजार समितीत त्यापेक्षा जास्त दर म्हणजे सरासरी 2800 रुपये प्रति क्विंटल दर कांद्याला मिळत आहे. त्यामुळे नाफेडचे दर त्यापेक्षा कमीच आहेत. शेतकऱ्यांनी नाफेड आणि NCCF कडे पाठ देखील फिरवली. आता सध्या तरी 2555 इतका खरेदीचा भाव आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातील बाजार समितीत कांद्याला सरासरी बाजारभाव हा 2800 ते 3000 रुपयांपर्यंत मिळत आहे. त्यामुळे बाजार समितीतील दरापेक्षा नाफेड खरेदी दर हे कमी असल्याने शेतकरी नाफेड आणि NCCF कडे पाठ फिरवताना दिसत आहे. तर पुढील आठवड्यात हे दर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारला हा निर्णय का घ्यावा लागला? नाफेडचे NCCF चे अधिकार काढून का घ्यावे लागले? तर तेही सांगते. हा निर्णय जरी कांद्याचा असला तरी याचे राजकीय मोल चांगलेच मोठे आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत कांद्यामुळे महायुतीला महाराष्ट्रात सर्वाधिक फटका हा बसला आहे. पण का? तर केंद्र सरकारने डिसेंबर 2023 मध्ये कांदा निर्यातबंदी केल्यानंतर भाव हे प्रचंड घसरले होते. त्यामुळे उत्पादक शेतकरी हे नाराज होते. 6 मतदारसंघात तर विद्यमान खासदारांना शेतकऱ्यांनी राग हा दाखवला आहे. योगायोगाने कांदा पट्ट्यात जवळपास सर्वच जागा भाजप लढत होती. जळगाव आणि रावेरचा अपवाद वगळता कांद्याचे सर्वात मोठं गोदाम म्हणवल्या जाणाऱ्या दिंडोरी मतदारसंघात भारती पवारांना पराभवाचा सामना करावा लागला. नाशिक मतदारसंघात हेमंत गोडसेंना, अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांना, तर शिर्डी मतदारसंघात सदाशिव लोखंडे, धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे, नंदुरबारमध्ये हिना गावित, शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील या सर्वांना पराभवाचा सामना लोकसभा निवडणुकीत करावा लागला. कांद्याने केलेल्या या राजकीय वांद्यानंतर आता केंद्र सरकार जागी झाले आहे. पण या निर्णयानंतरही राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. एकंदरीत आता विधानसभेत तरी शेतकऱ्यांचा राग जावा म्हणून सरकार सर्वोत्परी प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. पण तरीही अजूनही शेतकऱ्यांचा रोष काही कमी झालेला नाही. मग नेमकं नाफेड आणि NCCF चे अधिकार काढून कांदा दराचा प्रश्न मार्गी लागत आहे का? सध्या तर तसं मात्र काही दिसत नाही. बाकी येणारी वेळ ठरवेल की कांदा दराचा प्रश्न हा मार्गी लागेल का? वाणिज्य मंत्रालय कांदा उत्पादकांना दिलासा देण्यात यशस्वी होत आहे का? आणि यावर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कांदा उत्पादक शेतकरी काय निर्णय घेणार हे येणारी वेळच ठरवेल. बाकी सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.